काय अं, आज कार्यक्रम घेतला आहे, एकंदरीत काय संकल्पना आहे, काय सांगाल?
अ, एकल महिला संघटनाची एक संकल्पना म्हणजे मनुस्मृती दहन दिन. दरवर्षी आम्ही एकल महिला संघटनेच्या वतीने हा उपक्रम राबवत असतो आणि महिलांपर्यंत जाण्याचं एक माध्यम म्हणजे मनुस्मृतीमध्ये महिलांच्या विरोधात जे काही लिहिलेलं आहे ते लोकांपर्यंत जायला पाहिजे आणि त्यांना ती माहिती होऊन व भविष्यामध्ये तरी ते अ, बंधनं जे आहेत ते तोडून आज समानतेचा म्हणतो आपण की स्त्री पुरुष समानता आहे, ती समानतेकडे जाण्याचा एक मार्ग म्हणून आम्ही आजच्या दिवशी मनुस्मृतीचं दहन करून अ, उद्देशिकेचं वाचन करून समाजामध्ये समता यावी या उद्देशाने आम्ही कार्यक्रम राबवत असतो.
नेमक्या महिलांच्या समस्या काय पूर्वी होत्या आणि आता सध्याला काय आहे, एकंदरीत त्या बदलण्यासाठी काय केलं पाहिजे?
एकल महिला संघटनेच्या माध्यमातून जे आपण म्हणतो की जुन्या काळामध्ये ज्या काही महिलांच्या प्रश्न होते त्या प्रश्न आणि आजचेही प्रश्न याच्यामध्ये थोडंसं तफावत आहे, परंतु प्रश्न ज्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणी असल्याचे अजूनही आम्हाला निदर्शने दिसते आहेत. कारण ग्रामीण भागामध्ये जेव्हा आपण जातो त्यावेळेस अजूनही बालविवाह, लहान मुलांचे बालविवाह होतात मुलींचे, हे रोखण्यासाठीच ज्या गावामध्ये जे काही काम केलं जातं संघटनेच्या माध्यमातून तेवढा प्रतिसाद प्रशासन असेल किंवा राजकीय प्रतिनिधी असतील, लोकप्रतिनिधी यांचंही तेवढं सपोर्ट असणं खूप गरजेचं आहे. तर त्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आम्हाला सपोर्ट मिळत नाही. ग्रामपंचायत लेवलवर ह्या सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजेत. आपण म्हणतो की महिलांना साम आरक्षण दिलेलं आहे, मग खरंच त्या पद्धतीने त्या महिलांचा उपभोग त्या महिलांना मिळतोय का? कारण फक्त आरक्षणापुरतं महिलेला ते पद दिलं जातं, परंतु त्या पदाचा अधिकार, तिला चालवण्याचा अधिकार तेवढा अजूनही दिलेला नाही आहे. तर आपण एकल महिला संघटनेच्या माध्यमातून महिलांनी त्या पदाचा अधिकार घेतला पाहिजे. सरपंच पद म्हणजे फक्त नावापुरतं नसून ते वापरात पण आलं पाहिजे. या अनुषंगाने आम्ही काम करत आलेलो आहोत.
स्टॉप.